नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सर्व काही या कोमलचा आणि या मीरच्या लग्न समारंभ असतो तो पार पडलेला असतो. तर इकडे इंद्रा कोळी आता या मीरला कोमलच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी सांगतात. तर आता मीरसुद्धा खूप खुश होऊन या आपल्या कोमलच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. त्यानंतर आता इंद्रा कोळी दोघांना एकमेकांना पेढा भरवण्यासाठी सांगते. तर आता कोमल खूप खुश होऊन या मीरला पेढा भरवते. तर आता इकडे मीरसुद्धा या आपल्या कोमलला पेढा भरवतो. आता सर्वजण खूप खुश होत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता लकी बोलतो की चला आपण फोटो सेल्फी काढूयात. तर इकडे सर्वजण छान प्रकारे उभं राहतात आणि सर्व मोबाईलमध्ये लकी ते फोटो शूट करत असतो. तर आता इकडे सर्वजण इतके काही खुश असतात की सई तर खूप टाळ्या वाजवत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मिहिका ही रूममध्ये असते. मिहिकाच्या तोंडातून मीर मीर असंच नाव निघत असतं, कारण आता वर्धनने या मिहिकाला रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता इकडे मिहिका ही आजूबाजूला बघते. तर आता मिहिका ही उठून उभी राहते, कारण मिहिका ही तिथेच झोपी गेलेली असते. तेवढ्यात हर्षवर्धन येतो आणि दरवाजा उघडतो. अजूनही हर्षवर्धन त्या दारूच्याच नशेमध्ये असतो. तर आता इकडे मिहिका ही त्याला बघून तिथून पळून जाऊ लागते. तर हर्ष लगेच तिला पकडतो आणि बोलतो की कुठे चालली, मी तुला कुठे जाऊन देणार नाही. तर मिहिका बोलते की प्लीज मला माझ्या मिहीकडे मिहीरकडे जाऊ द्या, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तर इकडे हर्ष बोलतो की नाही नाही, ते तर जमणार नाहीच आहे. त्यावेळेस आता इकडे मिहिका पुन्हा या हर्षवर्धनला मिहीरकडे जाण्यासाठी खूप आग्रह करत असते, परंतु हर्ष काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर आता मिहिका खूप भडकते. मिहिका ह्या हर्षवर्धनला जोरात बेडवरती लोटून देते आणि पळून जाते. तर हर्ष आता खाली पडल्या पडल्या बडबडतच असतो. असं बघायला मिळतं की सावनी ही आपल्या रूममध्ये बसलेली असते. सावनी मोबाईलमध्ये बघत असते, कारण आता सावनीने इकडे रूममध्ये आल्यावर आता इकडे जेव्हा कोमलचं आणि ह्या मीरचं लग्न जे झालेलं असतं ते फोटो या लकीने सोशल मीडियावर टाकलेले असतात आणि हे सर्व फोटो ही सावनी बघते आणि खूप टेन्शनमध्ये येते. आणि ही सावनी बोलते की काय, मीरने कोमलशी लग्न केलं आणि त्या दोघांचं लग्न झालं, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता हे सर्व फोटो बघून सावनीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सावनी बोलते की हे काय घडलं आणि केव्हा घडलं हे काय, तर कोमलशी मीरचं लग्न झालंय. सिरियसली मीरशी आणि कोमलशी लग्न झालं, असं पण इकडे आता आपल्या मनाशी बोलते आणि बोलते की आता तर ते मोकळेच झाले, परंतु मीर तर माझा भाऊ आहे ना, आयुष्याचा एवढा मोठा डिसिजन घेण्याच्या अगोदर त्याला एका बहिणीला एक शब्दाने विचारावंसं नाही वाटलं. सावनी आपल्या मनाशी बोलते आणि नंतर बोलते की नाही, ती मुक्ता आहे ना ते त्याची बहीण, तिला विचारलं असेल ना डिसिजन घेण्याच्या अगोदर, मला कशाला विचारेल, मला ऑलरेडी ह्या कोळी फॅमिलीने खूप त्रास दिलेला आहे आणि ती आजारी बहीण माझ्या भावाच्या गळ्यामध्ये मारलेली आहे, मी सोडणार नाही त्यांना असं तसं, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. इकडे आता ही मिहिका जी असते ती मिहिका इकडे ह्या आपल्या मुक्ताच्या सोसायटीमध्ये आलेली असते आणि तिथे येऊन उभे राहते आणि आपल्या पोटावरून हात फिरवते आणि लगेच बोलते की आज मी सर्व जे खरं सत्य आहे ते सर्व सांगून टाकणार आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की हे सर्व कळल्यावर पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल व माझं व मिहीरचं जे काही नातं आहे ते नातं ॲक्सेप्ट करून आमचं लग्नसुद्धा लावून देतील, असं पण इकडे मी काही आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आता लकी येताने या मिहिकाला दिसतो. त्याच वेळेस आता मिहिका त्या लकीला बघते आणि थोडीशी साईडला लपून बसते आणि तेवढ्यात आता मिहिका लपून बसते तर मिहीर पण खाली येत असतो, त्यांना फोटोशूट करायचे असतात. तेवढ्यात आता इकडे मिहीरच्या गळ्यामध्ये हार या आपल्या मिहिकाला दिसतो. तर मिहिका विचार करू लागते की याच्या गळ्यात हार कसा. त्यावेळेस आता इकडे लकी बोलतो की अरे तू एकटा कशासाठी आलास, तुझ्या बायकोला घेऊन ये, असं पण जेव्हा हा लकी या मिहीरला बोलतो तर आता इकडे कोमल तिथे हळूहळू येत असते. आता इकडे मिहीर या कोमलचा हात धरतो आणि तिला हळूहळू पायऱ्या उतरत तिथून घेऊन येतो आणि हे सर्व मिहिका हळूहळू डोकावून बघत असते. आता स्वातीसुद्धा पाठीमागून आलेली असते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मिहिकाही लगेच तिथून पळून जाते. इकडे लकी ह्या कोमलला आणि या मिहीरला घराबाहेरच्या तिथे सोसायटीच्या तिथे जवळ घेऊन येते. मुक्ता, दादूस सर्वजण आता ह्या लकीच्या बरोबर असतात. सईसुद्धा तिथेच असते. आता सर्व बाहेर आल्यावर छान छान प्रकारे फोटोशूट करत असतो लकी सर्वांचे आणि हे सर्व मिहिका बघत असते. त्याच वेळेस आता मिहिका हे सर्व बघून खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यावेळेस आता लकी या बोलतो की आता तुझं कोमलशी लग्न झाले, कोमलच्या खांद्यावर हात ठेव बरं, असं पण लकी आता या आपल्या मीरला सांगतो. तर मीर आता लगेच लकीच्या सांगण्यानुसार कोमलच्या खांद्यावर हात ठेवतो आणि हे सर्व बघून आता इकडे मिहिकाला खूप टेन्शन येतं. आता इकडे काय करणार मिहिका असं या मिहिकाच्या मनाला वाटत असतं. आता तर मीर व कोमलचं लग्न झाले, आपण तर काहीच करू शकत नाही. मिहिकाला खूप वाईट वाटतं. मिहिका बोलते की आता करूच काय मी, आता माझा काहीच उपयोग होणार नाही. इकडे तर आता कोमल ह्या मुक्ताच्या गळ्यामध्ये पडत असते. कोमल आता सर्वांच्या गळ्यामध्ये पडत असते. इकडे मिहिका खूप रडत असते. आता इकडे मिहीर व कोमल खूपच खुश असतात. सागर व हा मिहीर एकमेकांच्या गळ्यात पडतात. त्यानंतर आता मिहिका लगेच बोलते की काय करू मी आता, आता नाही मी मिहीरच्या आयुष्यात जाऊ शकत, कारण त्यांच्या दोघांचं लग्न झाले, असं पण इकडे ही मिहिका आपल्या मनाशी बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की सावनी लगेच इकडे या मिहीरला कॉल करते, परंतु मिहीर काय सावनीचा फोन उचलायला तयार नसतो. इकडे आता ही सावनी खूप टेन्शनमध्ये येते. सावनी बोलते की माझा फोन उचलत नाही. त्यावर आता इकडे मिहीर लगेच या सावनीचा फोन कट करतो आणि इकडे कोमलला रूममध्ये घेऊन येतो. इकडे आपल्या स्वतःच्या घरी आता मिहीर कोमलला घेऊन आलेला असतो. त्यानंतर आता इकडे या मिहीरने आता कोमलचा गृहप्रवेश करण्याचा ठरवलेला असतो, परंतु घरातील कुणीच नसतं. तर आता मिहीर कोमलला बोलतो की तुला वाईट नाही वाटत ना, मी कुणी इथे नाही आहे तुझा गृहप्रवेश करायला, घरातील दुसरं मीच एकटा आहे. तू एकच मिनिट थांब, आता मीच तुझा गृहप्रवेश करतो, असं पण मिहीर आता ह्या कोमलला बोलतो. तर आता मिहीर दरवाजामध्ये एक ते धान्याचं जे माप ठेवायचं असतं ते मांडतो आणि मिहीर आता कोमलला औक्षण करून आतमध्ये घेणार असतो. मिहीरच्या हातामध्ये औक्षण करण्याचं ताट असतं. त्यानंतर मिहीर स्वतःच्या हाताने कोमलचं औक्षण करतो आणि ते धान्याचं जे माप असतं ते ओलांडण्यासाठी सांगतो. तर आता इकडे कोमल हळूच आपल्या राईट पायाने ते धान्याचं पाप माप ओलांडू लागते आणि त्याच वेळेस आता माप ओलांडताच इकडे हळूच कोमल आतमध्ये पाऊल टाकते. तर इकडे मिहीर व कोमल एकमेकांकडे बघतात. तर मिहीर पुन्हा कोमलला बोलतो की अगं कोमल, आपण आजपर्यंत कशा कशातून गेलो हे सर्व क्षण मला माहीत आहे, डोळ्यासमोर आहेत. माझ्याकडे तुला द्यायला प्रेम आहे आणि एकमेकांवर असणारा जो काही विश्वास आहे तो विश्वास आपण एकमेकांवर ठेवायचा. मैत्री आहे तशीच ठेवायची. जी काही आपल्या दोघांत मैत्री आहे त्या मैत्रीतूनच आपण संसाराची सुरुवात करायची आहे. एक प्रॉमिस करूयात आपण, एकमेकांपासून काही लपवायचं नाही. जे दोघांच्या मनात आहे ते एकमेकांना सांगून टाकायचं. दे बरं मला प्रॉमिस तू, असं पण इकडे या आपल्या कोमलकडून तसं प्रॉमिस घेतो. तर ही कोमलसुद्धा खूप खुश होऊन मीरला तसं प्रॉमिस देते. दुसरीकडे सावनी तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण सावनीचा कॉल मीर काही उचलायला तयार नसतो. पुन्हा आता सावनीचा फोन येतो तर मीर तो फोन बघतो. तर इकडे लगेच आता पुन्हा कट करून टाकतो. आता सावनी खूप टेन्शनमध्ये येते. मीर घराच्या ज्या चाव्या असतात त्या आपल्या या कोमलच्या हातात देतो आणि बोलतो की आजपासून या घरची सर्व जबाबदारी तुझी. तर आता इकडे कोमल खुश होऊन मीरकडे बघत राहते. इकडे सावनी लगेच बोलते की काय बावचळला का काय हा मीर, फोन उचलत नाही माझा, काय गरज होती त्या कोमलशी लग्न करायची, मूर्ख माणूस आहे एक नंबरचा. आणि ही कोमलसुद्धा स्वयंपाक करता करता हिला फिट आली, जेवण जळलं तर मग कळेल याला, असं पण आता इकडे सावनी ही आपल्या मनाशी बोलते. ज्या मुलीचं कधी आयुष्यात लग्न होणार नसतं त्या मुलीशी हा लग्न करायला निघालात का, स्वतःच्या गळ्यात बांधून घेतली ती आजारी मुलगी, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते आणि खूपच भडकत असते आणि खूपच एकटी बडबडत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता सागर व मुक्ता रूममध्ये असतात. तर सागर मुक्ताला बोलतो की फायनली माझा विश्वासच बसत नाही की आपल्या कोमलचं फायनली लग्न झालंय. तर आता इकडे ही मुक्तासुद्धा सागरजवळ बसते. सागरला ही मुक्ता बोलते की अहो लग्नाच्या ज्या गाठी असतात त्या स्वर्गातच बांधलेल्या असतात. बघा ना, मीर आपल्या सर्वांच्या समोर होता, घरात वावरत होता, तरी पण त्याने कधी कोमलकडे अशा नजरेने कधीच बघितलं नाही आणि कोमलने सुद्धा त्याच्याकडे अशा नजरेने कधीच बघितलं नाही, असं पण इकडे मुक्ता ह्या सागरला सांगते. तर सागर बोलतो की हो ना, माझा खूप जवळचा मित्र आहे मीर, आता तर आता ऑफिशियल फॅमिली मेंबर झालाय तो माझा मित्र सागर, असं पण इकडे सागर या मुक्ताला सांगतो. तर पुढे असं बघायला मिळतं की मुक्ता बोलते की आता उद्या सईचा बर्थडे आहे, मग आपल्याला उद्या सईचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. घरातील वातावरण बदलून जाईल. मी तिला हवं ते सर्व देणार आहे. माझ्या सईला माझ्या सईला खूप खुश करून टाकणार आहे. तिला कपडे, शूज सर्व काही देणार आहे, तिला वाटेल ते. फक्त एकच गोष्टीचं वाईट वाटतं की तिच्या बड्डेला आदित्य इथे घरात नाही आहे, असं पण मुक्ता आता या सागरला सांगते. इकडे असं बघायला मिळतं की आता मुक्ता ही सावनीच्या घरी येते. सावनीला बोलते की उद्या सईचा वाढदिवस आहे, त्यामुळे मला आदित्यला तिकडे न्यायचं आहे. जी आई आपल्या सहा महिन्याच्या तान्ह्या बाळाला सोडून गेलेली आहे त्या बाय मुलीला कशी तिच्या आईची आठवण येणार, असं पण आता इकडे मुक्ता या सावनीला सांगते. तर सावनी बोलते की मला आयुष्यभर एक गोष्ट सारखी सारखी ऐकावून लावू नको, तुला फक्त एवढंच येतं का गं मुक्ता, असं पण सावनी या मुक्ताला विचारते. तर मुक्ता बोलते की मला त्याची गरज नाही आहे, मला एक म्हणायचं, मला काय जमू शकतं, तुला बघता पण येणार नाही आहे. मी तुला आमंत्रण द्यायला नाही आले इथे, मी माझ्या आदित्यला आमंत्रण द्यायला आलेले आहे, असं पण इकडे मुक्ता जेव्हा सावनीला सांगते, उद्या आधीला सईच्या वाढदिवसाला येऊ दे, लकीला मी त्याला पिकअप करायला पाठविते आणि पुन्हा त्याला तो पोच पण करेल. मोठ्याची भांडणं असतील परंतु लहानपर्यंत कशाला ती भांडणं, असं पण इकडे मुक्ता या सावनीला सांगते. तर सावनी बोलते की अगं आता तू ती इन्व्हाइट करायला आलीस का, मी नाही पाठवणार आदित्यला सईच्या बर्थडेला, असं पण सावनी या मुक्ताला बोलते. तू इथे जी आली आहेस ना, तू माघारी जा, नाहीतर मी सिक्युरिटी गार्डला बोलावून आणि तुला इथून हकलावून लावेल, असं पण आता इकडे ही सावनी या मुक्ताला बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये इंद्राकुळीची या आपल्या घरात देवीची आरती सुरू असते. ह्या आपल्या देवी मातेसमोर बोलतात की आज माझ्या कोमलचं लग्न पार पाडलं, नवरा मुलगासुद्धा जवळच होता परंतु तो शोधता नाही आला आणि हे सर्व माझ्या मुक्तामुळे झालं, असं पण आता इकडे इंद्राकुळी देवी मातेसमोर बोलत असतात. पाठीमागून सागरसुद्धा उभा असतो. तर स्वाती सर्वांना आरती देते. तेवढ्यात मुक्ता तिथे येऊन उभा राहते. मुक्ता सर्व इंद्राकुळीचं बोलणं ऐकते. त्यानंतर आता इकडे इंद्राकुळी बोलतात की आली का मुक्ता, आत्ताच आरती झाली, मला तुझी आठवण आली होती. त्यानंतर आता इकडे मुक्ता आरती घेते. आता इकडे सागर हळूच या मुक्ताला हळूच खुणावतो की येणारे काही नाही आदित्य बड्डेला. त्यावेळेस आता इकडे ही मुक्ता हळूच नाही असं सागरला खुणावून सांगते. तर आता सई आपल्या आईला बोलते की मुक्ताई, आपण देवीला जे मागतो ते देते का गं आई देवी? तर आता इकडे मुक्ताही बोलते की हो राजा, मी मागितल्यावर माझी गोडगोड सईसुद्धा दिली देवी मातेने, असं पण इकडे मुक्ताही सईला सांगते. तर आता इकडे सई लगेच बोलते की मी देवीला आधी दादाला मागू का, मग देवी आधी दादाला पुन्हा परत घरी घेऊन येईल का, असं पण सई या देवी मातेसमोर आपल्या मुक्ताईला विचारते. तर मुक्ताई बोलते की अगं सई, त्यानंतर आता इकडे मुक्ताई लगेच बोलते की बाळा एवढं टेन्शन घेऊ नको, आधी दादा नक्कीच येईल तुझ्या बड्डेला. नंतर इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सई ही इकडे देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की माझा आधी दादा उद्या आलाच पाहिजे देवी माते, माझा बर्थडे छान प्रकारे सेलिब्रेट झाला पाहिजे, सर्वांनी खूप मजा केली पाहिजे, असे पण सई ही देवी मातेसमोर हात जोडून बोलते. तर असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता दुसऱ्या दिवशी जो काही सईचा वाढदिवस असतो तो आता हळूच रात्री ह्या आपल्या सागरला सांगते की उद्या आपल्या सईचा वाढदिवस आहे, त्यामुळे तो वाढदिवस तर साजरा व्हायला हवा ना, असं पण इकडे ही मुक्ता ह्या सागरला सांगते आणि बोलते की त्यासाठी आदित्य दादा यायलाच हवा, त्यामुळे काही करून मला आदित्यला इथे सईच्या वाढदिवसाला आणावंच लागेल, नाहीतर सई खूप नाराज होईल, असं पण इकडे मुक्ता ही सागरला सांगत असते आणि सागर आता मुक्ताकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे आपली मुक्ता सईच्या डोक्यावरून सुद्धा प्रेमाने हात फिरवत असते. इकडे आता ही मुक्ता कशा प्रकारे ह्या आदित्यला ह्या आपल्या सईच्या वाढदिवसाला घेऊन जाणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.